अध्यक्ष महाराज मी दोन दिवसाच्या पहिले या सभागृहामध्ये एक मुद्दा उपस्थित केला मुख्यमंत्री मोदय या ठिकाणी आहेत अध्यक्ष महाराज विदर्भातल्या पाच जिल्ह्यामध्ये वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचोली आणि नागपूर या भागामध्ये अतिवृष्टीमुळे ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात पूर्ण गावात पाणी घुसलं शहरात पाणी घुसलं आणि मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालं आणि आज अध्यक्ष महाराज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे अशा वेळेस सगळं घाण पाणी लोकांना आता प्यावं लागते अशी परिस्थिती आज त्या भागामध्ये आहे आणि म्हणून आता या गंभीर परिस्थितीवर मी गंभीर परिस्थितीवर अध्यक्ष महाराज सदनाचं लक्ष वेधू इच्छितो मान्य मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत अध्यक्ष महाराज मी अध्यक्ष महाराज व मुख्यमंत्री महोदय आपल्या भागामध्ये परवाच्या पुरामुळे जे पाणी सगळ्या गावात शहरात घुसलं त्याच्यामुळे शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्याच्यामध्ये आज पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न गंभीर प्रश्न आमच्या गंभीर प्रश्न गर पाण्याचा हो। उपस्थित झालेला अध्यक्ष महाराज आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे अध्यक्ष महाराज आणि अशा या परिस्थितीमध्ये परवा मुख्यमंत्री मोदी म्हणाले की आढावा घेऊन मी त्या पद्धतीचं निवेदनही विधानसभेत करणार आहे पण अध्यक्ष महाराज आता भयावह परिस्थिती या पाच सहा जिल्ह्यामध्ये त्या भागामध्ये निर्माण झालेली आहे आणि मी त्या दिवशी सांगितलं की जे उन्हाळीचं धान पीक होतं त्याला ऑनलाईन आपण मंजुरी दिली नाही ते सगळं केंद्रावर होतं आणि तेही सगळं खराब झालं त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान आणि दुबार पेरणी अशी परिस्थिती आज त्या भागामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष या सगळ्या सगळ्या या प्रसंगावर मी वेधू इच्छितो आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी यावर बोला